नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण फिल्मोराची बेसिक माहिती पाहिली होती, डाउनलोड कसं करायचं आणि त्याचा सगळा इंटरफेस याबद्दल आपण माहिती पाहिली होती. त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, जर मिस केला असेल तर जरूर पहा. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फिल्मोराचा वापर कसा करायचा. सुरुवातीला एकतर आपण मीडिया या ऑप्शनमधून काही फोटोज किंवा व्हिडिओज किंवा ऑडिओज जे आपल्याला व्हिडिओची गरज आहे ते आपण इथे घेऊ शकतो, किंवा या रेकॉर्ड बटनावरून रेकॉर्ड पी सी स्क्रीन हे ऑप्शन वापरून आपण लाईव्ह रेकॉर्डिंग जसं मी नेहमी करत असतो सॉफ्टवेअर्सबद्दल किंवा ब्राउझरबद्दल आपले सगळे जे व्हिडिओज आहेत हे मी या रेकॉर्ड पी सी स्क्रीन या ऑप्शनचा वापर करून करत असतो. तर आज आपण पाहूयात इम्पोर्ट कसं करायचं. जर आपल्या कम्प्युटरमध्ये काही फोटोज, व्हिडिओज असतील, काही ऑडिओ असतील तर ते आपण या आपल्या व्हिडिओसाठी कसे घ्यायचे. तर आपण डाउनलोड्समधून आज मी जे काही व्हिडिओज बनवले आहेत ते व्हिडिओ आधी घेऊयात. जवळपास जर एकापेक्षा जास्त घ्यायचे असतील तर पहिला आपला ऑब्जेक्ट यावर एक क्लिक केलं आहे, कंट्रोल कीबोर्डवरचं बटन दाबून ठेवलं आणि जेवढे काय आपल्याला घ्यायचे त्या सगळ्यांना एक एक क्लिक केली. अशा पद्धतीने हे चार एलिमेंट्स किंवा चार ऑब्जेक्ट, चार फाईल्स मी सिलेक्ट केले आहेत आणि यांना ओपनवर क्लिक करून आपल्या या इम्पोर्टच्या जागेवर मी हे आणलेलं आहे. आता यामधून मला हे तीन व्हिडिओज आहेत आणि एक ऑडिओ आहे. इथे बाजूला क्लिक केली, हा व्हिडिओ पाहिजे म्हणून मी या व्हिडिओवर क्लिक करून खाली टाईमलाईनवर आणून सोडला. तर आता मला इथं हा व्हिडिओ दिसत आहे. यानंतर मी दुसरा व्हिडिओ हा पाहिजे मला, तर याला मी दाबून खाली टाईमलाईनवर याच्या बाजूला आणला. अशा पद्धतीने हे दोन व्हिडिओ एका बाजूला एक आलेले आहेत. आता तिसरा व्हिडिओ मला हा पाहिजे म्हणून मी यालाही खाली ओढून घेतोय आणि आता या व्हिडिओजला आपण इथून प्ले करून पाहू शकतो. इथे स्टॉप करूयात आणि सुरुवातीपासून प्ले या बटनावर मी क्लिक करेल. तर अशा पद्धतीने इथून आपण फुल स्क्रीनवर सुद्धा हे पाहू शकता. तर हा आधीचा एक व्हिडिओ ज्याला आवाज नाही आहे, आपण आवाज वेगळा घेतला. हा दुसरा व्हिडिओ आणि हा तिसरा व्हिडिओ. मित्रांनो, हे तीन व्हिडिओ बघून तुम्हाला काही आठवतंय नेमकं मी काय करणार आहे ते? आता ही फुल स्क्रीन कॅन्सल करण्यासाठी कीबोर्डवरचं पहिलं बटन एस्केप हे दाबूयात. नुसताच व्हिडिओ प्ले झाला आहे, ऑडिओ काहीच नव्हता. मी एक ऑडिओसुद्धा केलेला आहे. या ऑडिओला आता मी खाली ओढून घेईल. आता हा ऑडिओ झाला आहे लहान आणि व्हिडिओज थोडेसे मोठे झालेले आहेत. मॅच करावं लागेल. काय आहे हे कोणी गेस करू शकेल? ऑडिओ सुरू व्हायच्या आधी वाटल्यास आपण ऑडिओला थोडासा मागे पण घेऊ शकू. याला मागे घेण्यासाठी आधी आपलं हे जी लाल लाईन आहे ही जिथे आपल्याला व्हिडिओ चालू करायचा, ऑडिओ चालू करायचा आहे तिथे घेऊयात आणि तिथून या लाईनला असं दाबून ओढून घेऊयात आपल्या ऑडिओच्या. सांगा काय असेल हे, समजलं तुम्हाला? आणि हे सगळे जे व्हिडिओ आणि ऑडिओ आहे हे मी ए I artificial intelligence यापासून बनवलेत. बघा, फुल स्क्रीन करूयात आणि ऑडिओसुद्धा चालू करून ऐकूयात आता की नेमकं हे काय होतं. तुम्ही गेस केला आहे, बघूयात बरोबर झाला आहे का गेस तुमचा.
संत गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडात शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई-बापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला.
तर अशा पद्धतीने इयत्ता तिसरीचं संत गाडगे महाराज यांच्याबद्दलचा धडा हा मी लवकरच पूर्ण धडा तयार करून पूर्णपणे ए आयवर आधारित, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित हा मी धडा बनवणार आहे. एकदा पुन्हा ऐकूयात.
आणि काही कुठे कमी जास्त करायचं आहे का ते पाहूयात. आता याला प्ले केलं.
संत गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडात शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला.
आता इथपर्यंत आपला हा जन्माचा सीन होता. तर इथे जे वरती मला हा व्हिडिओ एवढा एक्स्ट्रा जातो आहे हा मला नको आहे, त्यामुळे या व्हिडिओवर मी क्लिक करेल आणि इथून कट हे ऑप्शन आहे, या कात्रीवर एक क्लिक करेल आणि एवढा भाग कीबोर्डवरून डिलीट बटन दाबेल किंवा या भागावर राईट क्लिक करून इथून डिलीट ऑप्शन निवडू शकतो आपण. आता बघा,
शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला.
आता लगेच दुसरा सीन आणि दुसरा आवाज.
बापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू.
अरे सॉरी सॉरी इथपर्यंत आपल्याला ते पाहिजे होतं. अंडू करूयात आणि इथपर्यंत पाहिजे होतं म्हणून यालाच थोडंसं पुढे ओढावं लागेल, त्यासाठी याला मागे, याला थोडं मागे आणि याला इथपर्यंत आपल्याला ओढावं लागेल. हा व्हिडिओ तितका येत नाही आहे, तर आपण आपला ऑडिओलाच थोडंसं सरकून घेऊ शकता. इथे मध्ये क्लिक करून याला आपण थोडं सरकवलं आहे. स्टॉप करून पुन्हा प्ले करूयात.
संत गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडात शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू.
इथपर्यंत हा पहिला सीन आहे. चित्रावर क्लिक करूयात या व्हिडिओवर. आता इथे कात्री वापरूयात आणि एवढा छोटा जो भाग आहे याला डिलीट दाबूयात. हा डिलीट केला. हा भाग इथे जॉईन करूयात. बघा, थोडंसं मागे घेऊन परत प्ले करूयात.
त्यांचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली.
हा आपल्याला इथपर्यंतच पाहिजे होता. पुन्हा हा व्हिडिओ उरलेला इथून कट करूयात. एवढा भाग नको आहे म्हणून इथे डिलीट आणि हा पण व्हिडिओ पुढे घेऊयात, प्ले करून पाहूयात.
डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला.
आता कष्ट करू लागलेला आहे पण सुरुवातीचे त्याचं व्हिडिओ मला नको आहे, त्यामुळं इथं कट करेल. हा भाग मी आता कट करून हा भाग इकडे ॲड करून पाहूयात, प्ले करूयात.
डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला.
इथपर्यंत आपण शेत दाखवणार आहोत. इथे कट आणि हा व्हिडिओ एक्स्ट्रा होतो आहे त्यामुळे याला पण कट. तर अशा पद्धतीने आपला वीस सेकंदाचा एक व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ क्लिप आपली तयार झालेली आहे. आता ही क्लिप तयार झाल्यावर याला जनरेट कसं करायचं ते पाहूयात. व्हिडिओ रेकॉर्ड कसा करायचा, हा तीन व्हिडिओ एकत्र करून आणि ऑडिओ त्याला ॲड करून कशा पद्धतीने आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. त्याआधी आपण हा जो ऑडिओ आहे याचा जर आवाज आपल्याला मोठा किंवा कमी करायचा असेल तर आपण इथून त्याला लहान मोठा करू शकता, आवाज वाढवू शकता किंवा छोटा करू शकता, कमी करू शकता. तर हे होतं इम्पोर्ट. एखाद्या काही फाईल्स आपण फिल्मोरामध्ये इम्पोर्ट केल्या आणि त्यांना आता आपण एक्सपोर्ट करत आहोत. हा पूर्ण तीन वेगवेगळे व्हिडिओ क्लिप आणि एक ऑडिओ क्लिप यांना एकत्र करून एक छान आपला व्हिडिओ बनवतोय. एक्सपोर्टवर क्लिक करूयात. एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे डिव्हाइसवर क्लिक करायचं आहे. एक्सपोर्ट टू डिव्हाइस इथे नाव द्यायचं आहे आपल्या व्हिडिओचं, त्याला आपण नाव देऊ डेबू. सेव्ह कुठे करायचं आहे या फोल्डरवर क्लिक करून आपण आपलं फोल्डर निवडू शकता. कम्प्युटर बेसिक्सच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की this P सीमध्ये सी ड्राईव्ह किंवा डाउनलोड किंवा डेस्कटॉप हे जे काय सुरुवातीचे आहेत इथे काहीही सेव्ह करायचं नाही, कारण जर व्हायरस आला तर आपला सी ड्राईव्ह पूर्ण क्लिअर होत असतो. त्यामुळे डी किंवा ई यापैकी कोणत्या एका फोल्डरमध्ये आपण एखाद्या डिव्हाइस ड्राईव्हमध्ये आपण तो सेव्ह करूयात. सध्या ईवर करून दाखवतोय. इथं ई निवडलं. जर नवीन फोल्डर बनवायचं असेल तर आपण न्यू फोल्डर व्हिडिओज असं एक फोल्डर देऊयात. या व्हिडिओज फोल्डरला डबल क्लिक करूयात. फोल्डर आहे व्हिडिओज. इथे आपण ह्याला सिलेक्ट फोल्डर यावर क्लिक करू. आता सेव्ह टूमध्ये ईमधल्या व्हिडिओजमध्ये हे सेव्ह होत आहे. प्रीसेट्सला मी डिफॉल्टच ठेवतो आहे, त्यात काही बदल करत नाही. फॉर्मॅटमध्ये Apple T V four K हे घेतलं पाहिजे. सगळ्यात चांगली क्वालिटी आपल्याला इथे मिळते असं ऐकलं आहे मी. क्वालिटीमध्ये लोअर, रेकमेंडेड किंवा हायर, तर आपण हायर क्वालिटी घेऊयात. रिझोल्युशन जेवढं जास्त तेवढा व्हिडिओ चांगला.
एकोणीसशे वीस by one zero eight zero म्हणजे हे एच डी क्वालिटीचं आहे, पण त्याच्या खाली three eight four zero by two one six zero हा फोर केपर्यंत आपण करू शकता. तर आपल्याला व्हिडिओ फोर केमध्ये करायचा आहे म्हणून मी इथं क्लिक करेल. इथे क्लिक केल्यावर एकतर याची साईज पण वाढेल, जे आता ट्वेंटी फाईव्ह एम बी आहे. जर आपण हे सातशे वीस बाय पाचशे शहात्तर एवढं जर केलं असतं तर ही साईज चेंज झाली असती. असं रिझोल्युशन आपण three eight four zero by two one six zero आणि क्वालिटी हायर. आता याची साईज वाढलेली आहे एकदम one hundred ninety nine M B. आधी जो ट्वेंटी फाईव्ह एम बीचा व्हिडिओ होता तो आता फोर के करत असल्यामुळं one hundred and ninety nine M B एवढा तो व्हिडिओ होतो आहे. एक्सपोर्टवर क्लिक करूयात. अशा पद्धतीने हा डेबूचा व्हिडिओ पूर्ण एक्सपोर्ट झालेला आहे. ओपन फोल्डर करून आपण तो व्हिडिओ पाहू शकतो. डेबू नावाने एक व्हिडिओ तयार झाला आहे, ओपन करूयात त्याला.
संत गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडात शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला.
अशा पद्धतीने फिल्मोराचा वापर करून आणि आपल्याकडे असलेल्या वेगवेगळ्या क्लिप्स वापरून आपण एक साधा व्हिडिओ बनवला आहे. त्यात कुठलाच इफेक्ट किंवा ट्रान्झिशन किंवा आणखी काही वापरलेलं नाही आहे. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ आज इथे जनरेट झाल्याचं पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अरे थांबा थांबा, आपलं एक सांगायचं राहिलं ना. काय तेच ते सगळे सांगतात ते. <laughs> व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना माझा हा व्हिडिओ शेअर करा. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते असं काहीतरी ऐकलंय. So please do subscribe my channel. Thank you.